धन्यवाद सर. इथे उपस्थित असणाऱ्या कदाचित प्रत्येक व्यक्तीने ह्या काळात आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावलेलं आहे, पण वैयक्तिक आयुष्यात इतक्या घडामोडी होत असताना आपलं काम आणि कामाच्या जबाबदाऱ्या चोख बजावून समर्थपणे पेलणं तसं खूप अवघड आहे. दीपक सर, तुमच्या कर्तृत्वाला मी फक्त आणि फक्त मनापासून सलाम करू शकते. आपले पुढचे मान्यवर श्री गिरीश सोहनी यांची ओळख करून देते. बायफ भारतातील एक सर्वात मोठी एन जी ओ आणि ह्या संस्थेचे पूर्वाध्यक्ष म्हणून गिरीश सोहनी सर सर्वांना परिचित आहेत. दोन हजार नऊ ते दोन हजार एकवीस या बारा वर्षांच्या दीर्घकाळात ते संस्थेचे अध्यक्ष होते. ग्रामविकसन, सस्टेनेबल ॲग्रिकल्चर म्हणजेच शाश्वत शेती संशोधन भारतासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असलेल्या कामामध्ये बायफ अग्रेसर आहे. जवळजवळ पन्नास लक्ष कुटुंब आणि सतरा राज्यांमध्ये ह्या एन जी ओचा विस्तार आहे. त्यांनी I I T मुंबईमधून बी टेकची डिग्री आणि I I एममधून बिझनेस मॅनेजमेंट केलेलं आहे. सध्या ते एम के सी एल आणि R G S T C म्हणजेच Rajiv Gandhi Science and Technology Commission या मोठ्या संस्थांशी निगडीत असून तिथे सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर मोनाली आणि डॉक्टर राहुल यांच्या संशोधनाबद्दल आणि एकूणच या विषयाबद्दल त्यांना प्रचंड आत्मीयता आहे. विज्ञान आणि सामाजिक या दोन्ही क्षेत्रात अतुलनीय काम केल्यामुळे एक वेगळाच दृष्टिकोन ते आता आपल्याला त्यांच्या मनोगतमधून देतील. मी गिरीश सरांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते.
नमस्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये एक फार महत्त्वाच्या विषयावर आपण बोललो आहोत. पाच वर्ष झाली तरी त्यावेळच्या स्मृतींना परत एकदा आठव करून देण्याचं काम सुरुवातीच्या चित्रफितीतून झालं. आपल्यापैकी बहुतेकांनी या कोविडचा झटका अनुभवलेला आहे. त्या काळामध्ये आपल्या किती लोकांनी अनुभवलं आहे की आपले सहकारी, आपले नातेवाईक, आपल्याबरोबर काम करणारे अनेक जण आपण गमावलेले आहेत. मला आठवतं की माझ्या घरीसुद्धा मी, माझी पत्नी आणि मुलगा आम्ही तिघेही एकाच वेळेला कोविडने आजारी होतो, डेल्टा वेव्हमध्ये. आणि त्यावेळेला एवढं प्रचंड डिस्टर्बन्स आलेलं होतं, एवढं प्रचंड डिस्रप्शन होतं की त्यावेळेला एक तर आजार काय आहे हे लोकांना माहिती नव्हतं, त्याच्यावरचे उपचार काय आहेत हे लोकांना माहिती नव्हतं आणि त्याचबरोबर प्रचंड शॉर्टेजेस निर्माण झाली होती ऑक्सिजनची त्या काळामध्ये. आणि या परिस्थितीमध्ये मला आठवतं आहे की आम्हीसुद्धा काय करायचं हे क्लिअर नव्हतं. आम्ही वे वेगवेगळ्या ठिका रूम्समध्ये राहिलो होतो आणि माझ्या शेजाऱ्यांना मी आम्ही जर मेलो तर काय करावं म्हणून एक यादी देऊन ठेवली होती की या या लोकांना कॉन्टॅक्ट करा आणि या या गोष्टी करा. म्हणजे अशी बिकट परिस्थिती होती, म्हणजे भीतीपोटी नाही पण एक प्रॅक्टिकल पुढची स्टेप म्हणून. त्यामुळे अशा परिस्थितीमधून आपण सर्वच जण गेलेलो आहोत आणि त्या कोविडचा झटका किती भयानक होता. आणि मला वाटतं त्या काळामध्ये सुद्धा जे म्हैसकर साहेबांनी सांगितलं की एक प्रचंड परिश्रम घेऊन एक यंत्रणा उभी केली आणि त्याच्यावर ज्या ॲक्शन्स घेतल्या त्या खरोखर खूप म्हणजे hats off to all the effort. या काळामध्ये सुद्धा आपण सगळेजण अशा तऱ्हेने ओव्हरवेल्म्ड असताना मोनाली आणि रा राहुल यांनी एक वेगळाच त्याच्याकडे विचार केला. एक त्यांनासुद्धा स्वतःला या अडचणी अनुभवल्या होत्या, पण त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी असा एक वेगळा विचार केला आणि खोलात संशोधन केलं. कवी मन असल्यामुळे एक तऱ्हेचा कळवळा मोनालीच्या मनामध्ये मला वाटतं नक्की होता. आणि तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे ऐसी कळवळ्याची जाती लाभे विण करी प्रीती, ते त्यांनी त्यांच्या कामामध्ये प्रत्यक्षात दाखवलेलं आहे की केवळ हा याला परिस्थितीला कसं झुंजायचं याचा विचार न करता त्याच्या मागे जाऊन हे कसं उद्भवलं, याचा उगम काय होता याकडे त्यांनी वेगळ्या पद्धतीने पाहण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून एक वेगळंच इन्व्हेस्टिगेशन उभं राहिलं जे कदाचित आपल्या सगळ्यांना त्यावेळेला विचारसुद्धा आला नसेल. तर मला वाटतं या सगळं जे काही परिणती आहे, याच्यातून जे काही काढलेलं आहे संशोधन, त्यासाठी मोनाली राहुल दोघांनाही कौतुक व्हायला पाहिजे आणि अभिनंदन करायला पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट त्यांच्या कामातून आली आणि जी आज पुढे ड्रास्टिक या स्वरूपामध्ये एक तऱ्हेची सत्यशोधन समितीच, सेल्फ फॉर्म सत्यशोधन समिती अशी निर्माण झाली आणि त्याच्यामधून त्यांनी खूप खोलामध्ये शिरून जे संशोधन केलं त्याचा परिणाम असा झाला की आज आपल्याला एक वेगळं सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स निर्माण झाला आहे की कोणत्या पद्धतीने हा उद्भवला असणार रोग. आणि त्याच्याकडे सर्व पॉइंटर्स आज तरी आहेत की लॅबमधून लीक झालेलं आहे, हे एक त्याच्यामधलं एक दिशा दिसती आहे. जे पूर्वी दाबायचा प्रयत्न झाला, संशोधन दाबायचा प्रयत्न झाला, त्याच्यावरचे पब्लिकेशन दाबायचा प्रयत्न झाला, हे सर्व असूनसुद्धा त्याच्यामधून जे काही धागेदोरे मिळाले त्यामधून त्यांना अशा पद्धतीने एक दिशा निष्कर्षाशी निघती आहे आणि आत्ता कदाचित त्याच्यावर परत जोर येणार आहे. जे नवीन यू एस गव्हर्नमेंट आलेलं आहे त्यांनी परत त्याला उचल दिलेली आहे आणि कदाचित हे सत्य जगापुढे नक्कीच परत अधोरेखित होईल. पण याच्या पलीकडे जाऊन काही विचार करायची गोष्ट आहे की लॅब लीक हे जरी कारण आपल्याला समोर आलं तरी लॅब लीक झालं म्हणजे लॅबमध्ये ते होतं आणि ते लॅबमध्ये कशासाठी होतं, कसं निर्माण झालं याच्याकडे पाहण्याची फार गरज आहे. ते मगाशी म्हैसकर सरांनी फार चांगल्या तऱ्हेने मांडलं की याचे येण्याचे, प्रादुर्भाव होण्याचे वेगवेगळे मार्ग असू शकतात. एक नॅचरल ओरिजिन्सचा एक, आणि ते ही गोष्टसुद्धा आपण विसरून चालणार नाही की या कोविडच्या बाबतीमध्ये कदाचित ते लागू नसेल, पण नॅचरल ओरिजिननी फार मोठ्या प्रमाणावर पुढे आपत्ती येण्याची शक्यता आहे, फार मोठ्या प्रमाणावर पॅन्डेमिक्स येण्याची शक्यता आहे, महामारी होण्याची शक्यता आहे. आणि ते का होणार आहे तर जे काही निसर्गामध्ये ढवळाढवळ झालेली आहे, ज्या प्रचंड प्रमाणामध्ये क्लायमेट चेंज इफेक्ट्स येत आहेत आणि ज्या पद्धतीने माणसाचं निसर्गाचं नातं बिघडलेलं आहे त्याचा परिणाम म्हणून हे नॅचरल ओरिजिनसुद्धा येणार आहेत. तेही आपण भान ठेवलं पाहिजे की आता परमाफ्रॉस्टच्या बाबतीत म्हटलं की परमाफ्रॉस्ट ज्यावेळेला वितळलं जाईल सायबेरियामध्ये त्यावेळेला कदाचित फार पूर्वी जे फ्रोझन अवस्थेमध्ये असलेले विषाणू आहेत ते सुद्धा बाहेर पडतील आणि त्याच्यामुळे जगामध्ये वेगवेगळ्या महामारी येण्याची शक्यता आहे. किंवा जे अधिवास डिस्ट्रॉय होत आहेत जगामध्ये, त्या अधिवासामध्ये डिस्ट्रक्शनमुळे त्या अधिवासांमध्ये राहणारे जे प्राणी आहेत ते आज तिथून बाहेर पडायला लागले आहेत. आणि जसं वटवाघळांमध्ये असलेलं कदाचित लाखो वर्षांपासून त्यांच्यामध्ये ते व्हायरस असेल, परंतु ज्याप्रमाणे त्या मायनर्सना त्याचा सामना करावा लागला आणि त्याच्यामध्ये त्यांचे मृत्यू झाले, ते व्हायरस बाहेर पडून माणसापर्यंत पोहोचण्याची शक्यता म्हणजे jumping into the human population ही शक्यता खूप पुढे प्रभावणार आहे. त्यामुळे या नॅचरल ओरिजिन्सना सुद्धा पुढे होणार आहे हे आम्ही भान ठेवलं पाहिजे आणि त्याच्यावर सुद्धा आम्हाला सामना करावा लागेल. पण त्याच्या पलीकडे जाऊन एक फार मोठं सिनिस्टर षडयंत्र या लॅब लीक या परि याच्यातून जाणवतं आहे, जे मोनाली आणि राहुल यांच्या कामातून बाहेर आलं आहे की त्या लॅबमध्ये जो आला तो विषाणू त्या वेगळ्या प्रकारचा, त्याच्या मागे मोटिव्ह काय होते, जे आपण म्हणालात त्याच्या मागे पर्पज काय होता, आणि तो पर्पज आणि मोटिव्ह हा फार सिनिस्टर असल्यामुळे कदाचित त्या पर्पजला कसा आटोक्यात ठेवता येईल, ते अंकुश कुठे कसे आम्ही पुढे घालू शकू, हे फार महत्त्वाचं मुद्दा आपल्याला घेण्याची गरज आहे. आणि तो पर्पज जो आलेला आहे तो कदाचित वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन तयार करण्याच्या कारणामुळे असेल, कदाचित जसं रेमडेसिवीरसाठी औषध म्हणजे उपयोगी औषध नाही त्याच्यासाठी एक जीवाणू तयार करायचा असा पर्पज असू शकेल. अशा वेगवेगळ्या कारणामुळे तो लॅब लीक होण्याच्या पूर्वी त्याच्यामध्ये पर्पज काय होता अशा तऱ्हेचा रिसर्च होण्यासाठी आणि ह्या तऱ्हेचा रिसर्च पुढे होऊ देऊ नये यासाठी काय करायला पाहिजे हा एक महत्त्वाचा कार्याचा भाग पुढचा होतो. आणि त्यामुळे जे मोनालीने सांगितलं की ड्युअल पर्पज रिसर्च होता कामा नये किंवा जे गेन ऑफ फंक्शन टाईपचा रिसर्च होता कामा नये, हे फार महत्त्वाचे अंकुश ठरतात की अशा तऱ्हेचा, कारण प्रतिसृष्टी निर्माण करणारे विश्वामित्र, फ्रँकेन्स्टीन निर्माण करणारे संशोधक हे तर होत राहणार आहेत, होऊ नयेत अशी आपली इच्छा कितीही असली तरी होत राहणार आहेत. त्यांच्यावर अंकुश कसा ठेवायचा हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं या पुस्तकाच्या रूपाने एक महत्त्वाची गोष्ट होती आहे की जनसामान्यापर्यंत जे काही घडलं आहे ते मोनालीने मांडलं आहे आणि हे अशा तऱ्हेने जनसामान्यापर्यंत पोचणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण हा अंकुश ठेवण्याचं काम हे पब्लिक ओपिनियनच करू शकतं. त्यामुळे कारण या तऱ्हेचं संशोधन होण्यामागची दुसरी प्रेरणा ही जशी वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन असेल त्याचप्रमाणे दुसरी प्रेरणा कमर्शियलही असू शकते. आणि इन्क्रीजिंगली असं होतं आहे की आजच्या घडीला बऱ्याच क्रिटिकल स्ट्रॅटेजिक सेक्टर्समधलं काम हे प्रायव्हेटायझेशन होत चाललेलं आहे. त्याच्यामध्ये बायोलॉजिकलसुद्धा आलं, त्याच्यामध्ये न्यूक्लिअरसुद्धा आलं, त्याच्यामध्ये स्पेस टेक्नॉलॉजीसुद्धा आली. आणि ज्यावेळेला प्रायव्हेटायझेशन होतं तेव्हा ड्रायव्हिंग फोर्स हा कमर्शियल रेफ रिटर्न असतो आणि त्यामुळे कमर्शियल रिटर्न मिळावा याच्यासाठी मग कितीही लोकांचा बळी गेला तरी चालेल असा तऱ्हेचा ॲप्रोच ठेवून फार वेडवाकडं संशोधन पुढे व्हायची शक्यता आहे. ते होऊ नये त्यासाठी त्याच्यावर अंकुश पाहिजे. आणि अंकुश जर पाहिजे असला तर अंकुश ठेवण्याचा एकमेव मार्ग हा आहे की पब्लिक ओपिनियन निर्माण होणं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे भान पोचणं. आणि मला वाटतं हे पुस्तक ते करणार आहे आणि हे फार महत्त्वाचं रोल मोनालींनी केलेलं आहे. मला तर वाटतं की हे भारताच्या कानाकोपऱ्यातही पोचलं पाहिजे, जगामध्ये पोचलं पाहिजे. आणि त्यामुळे हा जो पुस्तक मराठीमध्ये केलेला आहे ते तर महत्त्वाचं आहेच, पण त्याला पुढे इंग्रजी भाषांतर जर होऊ शकलं, त्याचं इतर राज्यां इतर भाषांमध्ये जर भाषांतर होऊ शकलं तर जास्त लोकांपर्यंत ते पोचेल. आणि जसं महाराष्ट्र विज्ञान परिषद आहे, लोकविज्ञान संघटना आहे, केरळ शास्त्र साहित्य परिषद आहे किंवा वेगवेगळ्या राज्यांमधल्या स्टेट काउन्सिल्स आहेत सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा, त्यांच्याकडे हे पोचून त्यांनी याला पॉप्युलर सायन्स या स्वरूपामध्ये पुढे नेलं पाहिजे, तर कदाचित या पुस्तकाचा पूर्ण उपयोग समाजाला होऊ शकेल. त्यामुळे मला वाटतं फार महत्त्वाचं काम मोनाली तुम्ही आणि राहुल केलेलं आहे. परत एकदा तुमचं अभिनंदन. आणि मला वाटतं ही एका वेगळ्या कामाची आणि वेगळ्या प्रवासाची सुरुवात आहे आणि त्या दिशेने आपण जर प्रवास पुढे करू शकलो तर एक फार मोठं कार्य साधायला आपली त्याची मदत होईल. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आणि मला इथे बोलल्याबद्दल आभार. Thank you.
धन्यवाद गिरीश सर. कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहोत. शेवट होताना एवढंच म्हणू शकते की पुन्हा जर अशी महा